सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत या मतदारसंघातनं महायुतीचे लाडके उमेदवार दीपकभाई केसरकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि या त्यांच्या विजयाच्या सगळ्याच वाटचालीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची खूप मोठी मेहनत होती, त्यांचं योगदान होतं आणि यासाठी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थाने यावेळची ही निवडणूक आणि खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघाची निवडणूक याकडे सगळ्याच सिंधुदुर्गवासियांचा, महाराष्ट्रातल्या अनेक मंडळींचा खूप बारकाईने लक्ष होता. या निवडणुकीमध्ये काही अशा शक्ती वावरत होत्या की ज्यांना महायुतीच्या उमेदवाराचा पराभव अपेक्षित होता, परंतु आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, या दोन्ही नेत्यांनी एक आपली ठाम भूमिका, महायुतीचा उमेदवार विजयी झालाच पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याला मिळालेलं या मतदारसंघामध्ये आदरणीय राणेसाहेबांना मिळालेलं मताधिक्य आणि त्यानंतरच्या चार महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये घडलेल्या घडामोडी, त्याच्यातले काही प्रमुख लोक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले सवयीप्रमाणे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक उभी फूट त्या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसून येत होती आणि कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण झालेला होता आणि तो संभ्रम दूर करण्यासाठी सन्माननीय चव्हाण साहेबांना जवळपास चार वेळा ह्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी यावं लागलं. त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर एक वेगळा वैयक्तिकरित्या संवाद साधला, त्यांना पक्षाची भूमिका त्या ठिकाणी समजावून सांगितली. राणे साहेबांनी दौरा केला, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून आपली भूमिका सांगितली आणि त्यानंतर कार्यकर्ता त्या ठिकाणी कामाला लागला. परंतु काही जणांनी पक्षाबरोबर गद्दारी केली, पक्षाच्या वरिष्ठांनी सांगून सुद्धा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी दाखल केली. शेवटपर्यंत त्या कार्यकर्त्यांना अशा काही ठिकाणी व्हिडिओ क्लिप्स असतील, काही ठिकाणी ऑडिओ क्लिप्स असतील, हे व्हायरल करून एक संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांना असं सांगितलं गेलं की भारतीय जनता पार्टीचाच मला पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं मला दिल्लीश्वरांचा पाठिंबा आहे, काही ठिकाणी सांगितलं गेलं की जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचा पाठिंबा आहे आणि शेवटपर्यंत हे वातावरण बिघडत ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु पक्ष मानणारा कार्यकर्ता, राणेसाहेब किंवा चव्हाण साहेबांचं नेतृत्व मानणारा जो कार्यकर्ता होता तो कार्यकर्ता मात्र महायुतीच्या या सगळ्या वाटचालीमध्ये कणखरपणे, ठामपणे या सगळ्या युद्धामध्ये उभा राहिला आणि त्या ठिकाणी महायुतीचा विजय त्यामुळे आपला सुखकर झाला. कालच एक बातमी या सगळ्या माध्यमातून मी वाचली की आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जठार साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलंय की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये.
जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरी सुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण मागचे तीन चार महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक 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 संभ्रमाची अवस्थातनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आत्ता कुठेतरी सावरत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारी वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी संवाद साधल्याशिवाय करू नयेत, अशा प्रकारची एक आमची इच्छा आहे, किंबहुना विनंती आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.